शरीर माद्यम खलु धर्म साधनम, आरोग्य हेच खरे धर्मसाधन. आणि या आरोग्याच्या रक्षणासाठी तेरा कोटी महाराष्ट्रवासियांचा विश्वास आहे अन्न आणि औषध प्रशासन महाराष्ट्र, जनतेचा खरा संरक्षक. एकोणीसशे सत्तर साली औषध नियंत्रक संचालनालयातून अन्न व औषध प्रशासनाची स्थापना झाली. अन्नातील भेसळ रोखणे, औषधांची गुणवत्ता पाहणे आणि सर्वसामान्य नागरिकांचे आरोग्य सुरक्षित ठेवणे हेच या संस्थेचे ध्येय बनले. कठोर कायदा अंमलबजावणीद्वारे अन्न आणि औषध प्रशासन महाराष्ट्र शासन अप्रमाणित, भेसळयुक्त आणि बनावट पदार्थांवर नियंत्रण ठेवते. मागील एका वर्षात एकवीस हजार पाचशे तीन अन्न नमुने तपासले, तेरा हजार तीनशे पस्तीस तपासण्या पूर्ण केल्या आणि सात हजार पाचशे एकोणीस दूध उत्पादने खास मोहिमेतून तपासली. उद्योग मार्गदर्शन आणि इनोव्हेशनला चालना देत मागील वर्षात एक पूर्णांक बासष्ट लाख अन्न व्यावसायिकांना फॉस्टॅग प्रशिक्षण देण्यात आले. अन्न सुरक्षेतील शाश्वततेसाठी हा महत्त्वाचा टप्पा आहे. ग्राहक सक्षमीकरण हे अन्न आणि औषध प्रशासन महाराष्ट्राचे दुसरे अंग. Eat right school, social media आणि अभियानांद्वारे नागरिकांना सुरक्षित अन्नाची निवड करण्यासाठी सजग केले जात आहे. ईट राईट इंडिया अंतर्गत सुरू असलेले ईट राईट महाराष्ट्र हे अभियान आता पन्नासहून अधिक धार्मिक स्थळांमध्ये भोग सर्टिफिकेशन, दोनशे दोन ईट राईट कॅम्पस, पाच हजार हायजीन रेटिंग रेस्टॉरंट्स आणि स्वच्छ स्ट्रीट फूड हब यामध्ये यशस्वी ठरले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी वजन कमी करण्याच्या गरजेवर भर दिला एका अहवालाचा हवाला देत, ज्यामध्ये दोन हजार पन्नास पर्यंत भारतातील सुमारे चव्वेचाळीस कोटी लोक लठ्ठ असू शकतात असा दावा करण्यात आला होता. महाराष्ट्रातील अन्न व औषध प्रशासन माननीय पंतप्रधानांनी त्यांच्या भाषणात मांडलेल्या उद्दिष्टांचे पालन करण्याचे उद्दिष्ट ठेवत आहे.
हर तीन में से एक व्यक्ति ओबेसिटी की वजह से गंभीर बीमारियों की चपेट में आ सकता है। हम सभी को अपने खाने के तेल में दस प्रतिशत की कटौती करनी चाहिए।
दोन हजार बारा पासून अन्न आणि औषध प्रशासन महाराष्ट्रने गुटखा व तंबाखू विरोधी अभियान राबवले आहे. शाळा, महाविद्यालये आणि बाजारात सातत्यपूर्ण तपासणी केली जाते. बंदीची अंमलबजावणी झाल्यापासून आजपर्यंत चारशे पन्नास कोटी रुपये किमतीच्या प्रतिबंधित अन्न पदार्थांचा साठा जप्त करण्यात आला असून दहा हजारहून अधिक प्रकरणात न्यायालयात खटले दाखल करण्यात आले आहेत. तंत्रज्ञान आधारित शासन व्यवस्था ही अन्न आणि औषध प्रशासन महाराष्ट्राची ओळख. आज ई लायसन्सिंग, ऑनलाईन तक्रार निवारण, क्यू आर कोड्स आणि डिजिटल ट्रॅकिंगद्वारे अन्न आणि औषध प्रशासन महाराष्ट्र कार्यक्षमतेने आणि पारदर्शकतेने काम करत आहे. राज्य प्राधिकरण दहा लाखांहून अधिक एफ बी ओचे नियमन करते आणि त्यांच्या कंप्लायन्स सिस्टीमद्वारे सहा हजारहून अधिक ग्राहक तक्रारींचे निराकरण केले गेले आहे. माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथराव शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री श्री अजित पवार तसेच अन्न व औषध प्रशासन मंत्री माननीय श्री नरहरी झिरवळ, माननीय राज्यमंत्री श्री योगेश कदम, माननीय सचिव श्री धीरज कुमार आणि माननीय आयुक्त श्री राजेश नार्वेकर यांच्या नेतृत्वाखाली अन्न आणि औषध प्रशासन महाराष्ट्र सार्वजनिक आरोग्याच्या दिशेने आदर्श निर्माण करत आहे. आजच्या काळात आरोग्य हीच खरी संपत्ती आहे. अन्न आणि औषध प्रशासन महाराष्ट्र शासन म्हणजे सुरक्षित अन्न, प्रभावी औषधे आणि जनतेचा विश्वास. Happy World Food Safety Day twenty twenty five.